नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे AJ farm, गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे या ठिकाणून. व्हिडिओमध्ये दिसत असलेल्या प्युअर कोटा जातीच्या 22 शेळ्या, 7 पाटी आणि 20 पिल्लं आहेत, तेही शेवटी दाखवले जातील. तर विक्रीसाठी आहेत सर्व. तर या शेळ्या पाहू शकता आपण, प्युअर कोटा जातीच्या. बॉडी स्ट्रक्चर, शिंगाची ठेवण, कानाची लांबी सर्व काही आपल्यासमोर. पत्ता आणि मोबाईल नंबर खाली दिलेला आहे. शेळ्या 6 आणि 4 दात झालेल्या आहेत आणि या समोर दिसत असलेल्या या 7 पाटी आहेत. या 7 पाटी आणि 22 शेळ्या आणि 20 पिल्लं सर्व विक्रीसाठी आहेत. या 7 पाटीनंतर या समोरच्या 2 शेळ्या पाहू शकता आपण, या 6 दात झालेल्या आहेत आणि हे समोरचे 20 पिल्लं आहेत. 2.5 ते 3 महिन्याचे पिल्लं आहेत, पाटी आणि बोकड. मोबाईल नंबर आहे 9359113589. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कोणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. किंमत फोनवर सांगितली जाईल. गाव भिवरी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, AJ farm. तर संपर्क नक्की करा खालील नंबरवर. 22 शेळ्या, 7 पाटी आणि 20 पिल्लं. धन्यवाद.